गिरीश महाजन उद्धव ठाकरे राज ठाकरे बाबत काय म्हणाले मी व्यस्त असल्यामुळे उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार याबाबत मला काहीही माहीत नाही दोन्ही नेत्यांशी मला फारसा काही संबंध नाही त्यामुळे मला माहीत नाही त्यांच्या मनामध्ये काय आहे हा त्यांचा प्रश्न आहे गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांना दिलेला नोटीसीला खडसेंनी उत्तर दिलं का या प्रश्नावर ते म्हणाले एकनाथ खडसेंना मी नोटीस पाठवलेली आहे त्यामुळे उत्तर त्यांना विचारा मी नोटीस दिली आहे त्यांनी आता उत्तर द्यावं ठाकरे मला काहीच माहिती दिवसभर एकत्र येणार आहे मला या संदर्भामध्ये काही माहिती नाही मी सकाळपासून लग्न होत पन्नासशे वर लग्न होते त्यामुळे मला त्याचं एकत्र येणार आहे त्या बाबतीत मला काही माहिती आणि तसं दोघे नेत्यांची मला काही फार संबंध नाही